नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी 18 जून रोजी म्हणजे काल पाकिस्तानचे फील्ड मार्शल आसिफ मुनीर यांना मेजवानी दिली. त्यांच्यासोबत शाही खाना घेतला. व्हाईट हाऊसमध्ये अशा प्रकारची मेजवानी मिळालेले आसिफ मुनीर हे पाकिस्तानचे दुसरे सर्वोच्च लष्करी अधिकारी आहेत. याच्यापूर्वी GeneralMusharraf यांना व्हाईट हाऊसने अशा प्रकारचं निमंत्रण दिलं होतं आणि राष्ट्राध्यक्षांनी त्यांच्यासोबत शाही खाना घेतला होता. एका पराभूत देशाच्या सर्वोच्च लष्करी अधिकाऱ्याला ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमध्ये निमंत्रण का दिलं? या शाही खान्याची किंमत काय होती? असे अनेक प्रश्न लोकांना पडलेले आहेत. कदाचित याचं उत्तर रिलायन्स समूहाचे सर्वेसर्वा भारतातील एक प्रमुख उद्योगपती MukeshAmbani देऊ शकतात. गेल्या काही दिवसामध्ये जगात जे काही घडतं आहे ते आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. Israel सर्व शक्तीनिशी Iran वर तुटून पडलेला आहे. पर्वतराजींमध्ये दडलेल्या फोर्डोसह Iran च्या सर्व आण्विक आस्थापना नष्ट करण्यात Israel ला यश आलेलं आहे. अमेरिकेचा Israel ला उघड पाठिंबा आहे. सर्वतोपरी America Israel ची मदत करतोय आणि अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तानचे लष्करशाह अमेरिकेमध्ये दाखल होतात. ते राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांची भेट घेतात आणि ट्रम्प त्यांच्याबद्दल उद्गार काढतात की मुनीर यांना भेटणं हा माझा सन्मान आहे. हे सगळं आपल्याला चमत्कारिक वाटू शकेल, परंतु यात चमत्कार वगैरे अजिबात नाही आहे. हा निव्वळ व्यवहार आहे. Israel जरी Iran वर हल्ला करत असला तरी याच्यामागे America आहे हे जगाला ठाऊक आहे आणि अमेरिकेचं याच्यामागे जे उद्दिष्ट आहे तेही जगाला ठाऊक आहे. अमेरिकेला Iran मध्ये खांदेपालट करायचं आहे. Iran चे सर्वेसर्वा Ayotollah Khomeni यांचा काटा काढल्याशिवाय हे शक्य नाही आहे. या पार्श्वभूमीवर मुनीर अमेरिकेमध्ये दाखल होतात. ते ट्रम्प यांना भेटतात, त्यांच्या पाठोपाठ अमेरिकेच्या बड्या लष्करी अधिकाऱ्यांना भेटतात, सविस्तर चर्चा करतात. याचा अर्थ स्पष्ट आहे, America आणि पाकिस्तानमध्ये डील झालेला आहे. खोमेनी यांचा काटा काढण्यासाठी, खोमेनी यांचा गेम करण्यासाठी अमेरिकेला पूर्णपणे सहकार्य करण्याचं आश्वासन पाकिस्तानने दिलेलं आहे. आपण Iran च्या विरोधात अमेरिकेला मदत करतोय हे पाकिस्तानी नेते उघडपणे कधीही कबूल करू शकत नाहीत, कारण एकदा ही बाब स्पष्ट झाली की इस्लामी उम्माच्या नावाने इस्लामी देशांमध्ये ढोल बडवणं पाकिस्तानला कधीही शक्य होणार नाही. अमेरिकेची इराकच्या विरोधात सुद्धा पाकिस्तानने भरभरून मदत केली होती. ही पाकिस्तानी नेत्यांची वृत्ती आहे. ते समोरून कधीच वार करत नाहीत, ते कायम पाठून खंजीर खूप असतात, कारण समोरून वार करायला तुमच्या मनगटात जोर असावा लागतो. पाठीमागून खंजीर खुपसण्यासाठी कपटी वृत्ती पुरेशी ठरते. पाकिस्तानच्या नेतृत्वाने इराकच्या बाबतीत जे काही केलं तेच Iran च्या बाबतीत घडताना दिसत आहे. मुनीर अमेरिकेच्या भेटीवर आहेत. वॉशिंग्टनमध्ये एका कार्यक्रमामध्ये Iran ला त्यांनी पाठिंबा जाहीर केला आणि त्याच भाषणामध्ये त्यांनी ट्रम्प यांचं कौतुकसुद्धा केलं. Israel आणि Iran मध्ये जो काही संघर्ष आहे तो तणाव कमी करण्यासाठी ट्रम्प करत असलेल्या प्रयत्नांचं मुनीर यांनी तोंड भरून कौतुक केलं. हे पाकिस्तानी नेत्यांचं वैशिष्ट्य आहे, ते कायम दोन दगडावर पाय ठेवून असतात, याचे फायदेसुद्धा असतात. ही अशी रणनीती आहे ज्याच्यामुळे पाकिस्तानचे नेते आणि पाकिस्तानचे लष्करशहा यांची स्विस बँकेमध्ये जी खाती आहेत ती कायम तुडुंब भरलेली असतात. ट्रम्प यांनी मुनीर यांच्यासोबत फक्त शाही भोजन घेतलं नाही, मुनीर यांचं तोंड भरून कौतुकसुद्धा केलं. मुनीर यांना त्यांनी हरभऱ्याच्या झाडावर चढवलं. ट्रम्प असं म्हणाले की मुनीर यांना भेटणं हा आपला गौरव आहे. आता ट्रम्प यांनी मुनीर यांची प्रशंसा केल्यानंतर मुनीर यांनासुद्धा ट्रम्प यांची प्रशंसा करणं भाग होतं. ते असं म्हणाले की दोन अण्वस्त्रधारी देशांमध्ये ट्रम्प यांनी शांतता निर्माण केली म्हणून त्यांना यंदाचं शांततेचं नोबेल दिलं पाहिजे. पाकिस्तानला जागतिक दहशतवादाचं केंद्रबिंदू मानतात. पाकिस्तानचे नेते जगभरामध्ये दहशतवादी घटना घडवण्यासाठी त्यांच्या देशातल्या आणि जगभरातल्या दहशतवादी संघटनांची मदत करत असतात. अशा देशाचा नेता ट्रम्प यांना शांततेचं नोबेल मिळावं म्हणून शिफारस करतो, याच्यापेक्षा मोठा विनोद कोणता असू शकतो? व्हाईट हाऊसमध्ये मुनीर यांच्यासोबत नेमकी कोणती चर्चा झाली असा प्रश्न जेव्हा पत्रकारांनी ट्रम्प यांना विचारला तर ट्रम्प यांनी अत्यंत स्पष्टपणे उत्तर दिलं. ते म्हणाले की जगातील कोणत्याही देशापेक्षा पाकिस्तानला Iran बाबत माहिती आहे. Iran बाबत आपली मुनीर यांच्याशी सविस्तर चर्चा झाली आणि Iran बाबत माझी जी काही मतं आहेत त्या मतांशी मुनीर सहमत आहेत. ते पुढे असंही म्हणाले की Narendra Modi आणि Asim Munir हे दोन्ही स्मार्ट नेते आहेत, त्यांनी युद्ध थांबवण्याचा निर्णय घेतला. मोदी यांच्याशी माझी काही वेळापूर्वी चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये भारत आणि अमेरिकेच्या ट्रेड डीलबद्दल आम्ही सविस्तर बोललो. Asim Munir यांनी पाकिस्तानला युद्धापासून परावृत्त करण्याचा निर्णय घेतला म्हणून मला त्यांना भेटायचं होतं, त्यांना धन्यवाद द्यायचे होते, म्हणून व्हाईट हाऊसमध्ये मी त्यांना निमंत्रण दिलं असं ट्रम्प यांनी सांगितलं. America भेटीमध्ये Asim Munir यांनी ट्रम्प यांच्यासह ज्या ज्या लोकांच्या गाठीभेटी घेतल्या त्या गाठीभेटीच त्यांचा अजेंडा सांगतायत. Secretary of State Antony Blinken, Secretary of Defence Lloyd Austin, NSA Marco Rubio आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेच्या सेंट्रल कमांडचे कमांडर जनरल मायकल कुरिला, ज्या मायकल कुरिलांनी काही दिवसापूर्वी पाकिस्तानच्या दहशतवादी विरोधी लढ्यातील भूमिकेचं प्रचंड कौतुक केलं होतं. Iran चा विषय अमेरिकेच्या सेंट्रल कमांडच्या अंतर्गत येतो, त्याच्यामुळे मायकल कुरिला यांची Asim Munir यांनी जी भेट घेतली होती ती भेट स्पष्टपणे सांगते की या सगळ्या गाठीभेटी Iran च्या संदर्भात झाल्या. Iran चा काटा ढिला करण्याच्या संदर्भात ही सगळी चर्चा झाली. Israel चे पंतप्रधान Benjamin Netanyuhu यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की Ayotollah Khomeni यांना संपवल्याशिवाय Israel Iran चा संघर्ष थांबणार नाही आहे. म्हणजे आण्विक आस्थापनांना लक्ष्य केल्यानंतर, आण्विक आस्थापना नष्ट केल्यानंतर आता Ayotollah Khomeni Israel च्या हिटलिस्टवर आहेत.
राष्ट्राध्यक्ष ट्रम्प म्हणालेत की Ayotollah Khomeni यांनी बिनशर्त शरण यावं. समजा खोमेनी शरण आले, त्यांनी अमेरिकेच्या सगळ्या अटीशर्ती मान्य केल्या, नंतर त्यांचं काय होणार? इराकचा हुकुमशाह सद्दाम हुसेन आणि लिबियाचा सर्वेसर्वा मुहरम गद्दाफी यांचं काय झालं होतं हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. भटक्या कुत्र्यांना ठार करावं तसं या दोघांना ठार करण्यात आलं. सद्दाम हुसेनवर खटला चालला, त्याच्यानंतर त्यांना फाशी देण्यात आली. गद्दाफीला बंडखोरांच्या सरकारने गोळ्या घालून ठार केलं. मुनीर आणि ट्रम्प यांची जी व्हाईट हाऊसमध्ये भेट झालेली आहे, त्यांच्यामध्ये जो शाही खाना झाला त्या शाही खान्याची किंमत ट्रम्प यांना माहिती आहे आणि ती मुनीर यांनासुद्धा आता कळून चुकलेली आहे. ही किंमत आहे Ayotollah Khomeni यांचं मुंडकं. ट्रम्प हे जगातील अत्यंत शक्तिशाली व्यक्ती आहेत, कारण ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत, एक श्रीमंत उद्योजक आहेत आणि अशा लोकांच्यासोबत भोजनाची एक किंमत असते. मे महिन्यामध्ये ट्रम्प हे कतारच्या दौऱ्यावर होते. कतारचे अमीर शेख अमीद बिन हमाद अल थानी यांनी त्यांच्यासाठी शाही भोजनाची व्यवस्था केलेली. कतारमध्ये ल्युसेल पॅलेस नावाची एक भव्य इमारत आहे. जगातील भव्य इमारतीमध्ये या इमारतीचा समावेश होतो. याच इमारतीमध्ये हा शाही खाना आयोजित करण्यात आला होता आणि ट्रम्प या शाही खान्याचे मुख्य निमंत्रित होते. ल्युसेल पॅलेसमध्ये ही जी भोजनावळ झाली त्याच्यामध्ये ट्रम्प यांच्यासोबत जगातील अत्यंत मोजक्या आणि प्रभावशाली व्यक्तींना निमंत्रित करण्यात आलं होतं. याच्यामध्ये टेस्लाचे सर्वेसर्वा इलॉन मस्क, जे तेव्हा ट्रम्प यांच्याबरोबर बरे होते, म्हणजे ट्रम्प यांच्याबरोबर त्यांचे चांगले संबंध होते, तर इलॉन मस्क यांना या भोजनावळीचं निमंत्रण होतं. बोईंगचे CEO केली ऑटबर्ग यांनासुद्धा या भोजनावळीचं निमंत्रण होतं. ब्लॅकस्टोनचे स्टीफन श्वार्झमन यांना या भोजनावळीचं निमंत्रण होतं. आणि न्यूजमॅक्स नावाची एक खूप मोठी मीडिया संस्था आहे, या न्यूजमॅक्सचे ख्रिस रुडी हे सुद्धा या भोजनावळीमध्ये उपस्थित होते. भारतातील एक चेहरा या भोजनावळीमध्ये हजर होता आणि हा चेहरा म्हणजे रिलायन्स समूहाचे सर्वेसर्वा, भारतातले एक प्रमुख उद्योगपती MukeshAmbani, ते सपत्नीक या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. ट्रम्प हे राजकीय नेते आहेत, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत, परंतु त्यांचा जो पिंड आहे तो पिंड व्यापाराचा पिंड आहे आणि त्यामुळे ते कायम दोन देशांमध्ये डील करत असतात. कुठेही गेले तरी देवाणघेवाण करत असतात. आपल्याला माहिती आहे की कतारचा जो त्यांचा दौरा झाला, या दौऱ्यामध्ये कतारचे जे अमीर आहेत त्या अमीरांनी ट्रम्प यांना एक विमान भेट दिलं होतं. कतारमध्ये ही जी भोजनावळ झाली होती त्या भोजनावळीचं स्वरूपसुद्धा असंच होतं. अंबानी कुटुंबियांनी या भोजनावळीपूर्वी ट्रम्प यांच्या ट्रम्प ऑर्गनायझेशन या संस्थेला 10 दशलक्ष डॉलर डेव्हलपमेंट फीज म्हणून दिली. ही डेव्हलपमेंट फीज का दिली जाते? ट्रम्प यांचा जो बॅनर आहे तो मुंबईत वापरण्यासाठी किंवा भारतात वापरण्यासाठी ही फीज अंबानी कुटुंबियांनी त्यांना देऊ केली होती. हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे देवाणघेवाण केल्याशिवाय ट्रम्प काहीच करत नाहीत. भोजनावळीतसुद्धा ते देवाणघेवाण करत असतात. ही देवाणघेवाण जशी अंबानी यांच्यासोबत झाली तशीच देवाणघेवाण त्यांनी व्हाईट हाऊसमध्ये मुनीर यांच्यासोबत निश्चितपणे केली असणार.
ही जी देवाणघेवाण आहे या भोजनावळीमध्ये बळी जर कोणाचा गेला असेल तर तो Iran च्या हितांचा बळी गेलेला आहे. त्याच्यामध्ये भविष्यात बळी जर कोणाचा जाणार असेल तर तो Iran चे सर्वेसर्वा Ayotollah Khomeni यांचा बळी जाणार आहे. Ayotollah Khomeni यांचा कडेलोट करण्याची किंमत या भोजनावळीमध्ये मुनीर यांनी मान्य केली आणि त्याच्याचमुळे ट्रम्प यांनी मुनीर यांची तोंड भरून प्रशंसा केली, त्यांचं कौतुक केलं. Iran चा बँडबाजा वाजवण्यासाठी अमेरिकेने पाकिस्तानची निवड का केली हे समजण्यासाठी Pakistan आणि Iran चे संबंध कसे आहेत हे जाणून घेणं गरजेचं आहे. Israel आणि Iran संघर्ष सुरू झाल्यानंतर पाकिस्तानने जागतिक व्यासपीठावर कायम Iran ची बाजू घेतली, Iran ला राजकीय पाठिंबा दिला, Israel चा विरोध केला. परंतु या दोन देशांमध्ये सख्य अजिबात नाही आहे, कारण Iran हा शिया बहुल देश आहे, Pakistan हा सुन्नी बहुल देश आहे आणि या सुन्नी बहुल देशामध्ये शिया लोकांवर कायम अन्याय होत असतो आणि या अन्यायाबाबत Iran कडून वारंवार नापसंती व्यक्त केली जाते. पाकिस्तानमध्ये जे शिया आहेत त्यांना Iran चा कायम पाठिंबा असतो. एवढंच नाही, या दोन देशांमध्ये छोटे मोठे लष्करी संघर्ष कायम सुरू असतात. त्याचं कारण म्हणजे Iran मध्ये जे दहशतवादी आहेत त्यांना पाकिस्तानची फूस असते आणि पाकिस्तानमध्ये जे दहशतवादी उपद्रव करतात त्यांना Iran चं समर्थन असतं. Iran कायम त्यांना आश्रय देत असतो. आता अमेरिकेकडे पाकिस्तानचे पर्याय नव्हते का? म्हणजे Iran च्या भूमीवर कारवाई करण्यासाठी अमेरिकेकडे दुसरे पर्याय नव्हते का? तर पर्याय अनेक होते, कारण अमेरिकेचा आखाती देशांमध्ये एकेकाळी प्रचंड मोठा दबदबा होता. अमेरिकेचा या देशांमध्ये इतका दबदबा होता की सगळ्या आखाती देशांमध्ये अमेरिकेचं लष्कर आजही उपस्थित आहे. अमेरिकेचा पूर्वी इतका दबदबा आज राहिलेला नाही आहे. आता तिथे चीनचा सुद्धा प्रभाव वाढतोय, रशियाचा सुद्धा प्रभाव वाढतोय आणि आखाती देशांच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे की फक्त अमेरिकेवर अवलंबून राहणं हे योग्य नाही आहे. त्यामुळे रशिया आणि चीन या दोन देशांशी या आखाती देशांनी आता संबंध हळूहळू घट्ट करायला सुरुवात केलेली आहे. परंतु एक गोष्ट निश्चित आहे, अमेरिकेचे लष्करी तळ सौदीमध्ये आहेत, कतारमध्ये आहेत, ओमानमध्ये आहेत, UAEमध्ये आहेत आणि या लष्करी तळांचा Iran च्या विरोधात वापर करणं अमेरिकेला शक्यसुद्धा आहे. परंतु या सगळ्या देशांमध्ये एक समान सूत्र आहे आणि ते समान सूत्र म्हणजे हे सगळे देश धनाढ्य आहेत, कोणत्याही देशाला पैशाची कमी नाही आहे आणि त्याच्यामुळे Iran च्या विरोधात कारवाई करण्यासाठी त्यांना पटवणं हे अमेरिकेला थोडंसं कठीण होतं. त्या तुलनेने Pakistan हे त्यांच्यासाठी सोपं लक्ष होतं. या देशांची श्रीमंती किती आहे याची झलक काही दिवसापूर्वी सगळ्या जगाने बघितली. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प जेव्हा कतारच्या दौऱ्यावर होते तेव्हा कतारच्या अमिरांनी त्यांना थेट एक विमान भेट म्हणून दिलं. त्या तुलनेमध्ये पाकिस्तानची परिस्थिती अगदीच तुळामासा आहे. Pakistan हा भिकारी देश आहे. त्यामुळे एखाद्या श्रीमंत माणसाला जेव्हा तुमच्या कामासाठी पटवायचं असतं तेव्हा पटवणं कठीण नसतं, तेव्हा तुम्हाला त्याला विनंती करावी लागते. पाकिस्तानची परिस्थिती तशी नाही आहे. पाकिस्तानच्या नेत्यांच्या समोर एखादं डॉलरचं पोतं भिरकावलं तर पाकिस्तानचे नेते तुमचे बूट चाटायला सुद्धा तयार होतात, तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचायला सुद्धा तयार होतात, तुमच्यासाठी वाटेल ते करायला तयार होतात. आणि अमेरिकेला पाकिस्तानचा हा जो अनुभव आहे तो बऱ्याच काळापासून आहे. हा अनुभव इराक युद्धाच्या वेळी अमेरिकेने घेतला आहे, अफगाणिस्तान युद्धाच्या वेळी अमेरिकेने घेतलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानला कसं वापरायचं याचं तंत्र अमेरिकेला अवगत असल्यामुळे Iran च्या विरोधात सुद्धा Pakistan चा वापर करण्याचा अमेरिकेने निर्णय घेतला आणि त्याच निर्णयाची अंमलबजावणी कशी करायची हे सांगण्यासाठी Pakistan चे फील्ड मार्शल Asim Munir यांना अमेरिकेने निमंत्रण दिलं, त्यांना व्हाईट हाऊसमध्ये बोलवलं, त्यांना जेवू खाऊ घातलं. आता व्हाईट हाऊसमध्ये सूप, स्टार्टर आणि मेन कोर्स असं 3 कोर्स लंच घेतल्यानंतर भरल्या पोटाने Asim Munir यांनी ट्रम्प यांची प्रशंसा केली, त्यांना शांततेचं नोबेल मिळावं म्हणून शिफारस केली. अर्थात या शिफारसीला काडीची किंमत नाही, या शिफारसीला केराची टोपली दाखवली जाईल हे सगळ्या जगाला माहिती आहे, परंतु शिफारस केली. या शिफारसीचा आणि ट्रम्प यांची त्यांनी जी काही प्रशंसा केली त्या प्रशंसेचा अर्थ केवळ एवढाच आहे की ट्रम्प यांनी Asim Munir यांना आपल्या खिशात घातलेला आहे. आता Pakistan अमेरिकेसाठी वाटेल ते करायला तयार होईल. याच्यानंतर अमेरिकेकडून त्यांच्याकडे पैशाची पोती रवाना होतील, डॉलरची पोती रवाना होतील, त्यांच्या स्विस बँकच्या अकाउंटमध्ये भरभरून पैसे जातील आणि त्याच्यानंतर Pakistan ची जमीन, Pakistan चे विमानतळ, Pakistan चं हवाई क्षेत्र इतकंच नाही, Pakistan ची गुप्तचर यंत्रणा ISI हिच्याकडे जो माहितीचा खजाना आहे या सगळ्या गोष्टी अमेरिकेला उपलब्ध होतील. Israel ने Iran ला बेचिराख केलेलंच आहे. आता या बेचिराख Iran वर अखेरची मूठमाती टाकायला ट्रम्प यांनी Pakistan ला तयार केलेलं आहे आणि त्याचीच हमी Asim Munir यांनी त्यांच्या America भेटीच्या दरम्यान ट्रम्प यांना दिलेली आहे. जागतिक राजकारणामध्ये दोन देशांची जी मैत्री असते ती मैत्री पूर्णपणे स्वार्थावर आधारित असते. ट्रम्प यांनी आपल्या स्वार्थासाठी Pakistan ला वापरलेलं आहे आणि Pakistan ला एकदा पैसा मिळाला तर Pakistan जगातल्या कोणत्याही देशाचा गळा चिरायला तयार होतो. मुनीर यांची जी व्हाईट हाऊसची भेट होती, जो शाही खाना होता, त्या भेटीमागे दडलेलं सत्य या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल आपली भूमिका काय हे तपशिलात कळवा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.